नमस्कार शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट्स येतात की आपली मोसंबी बाग पिवळी पडते, त्याला काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने काम करायला पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी ही आपली चुनखडीयुक्त जमीन आहे, 6 वर्षाची मोसंबीची बाग आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला आज लाईव्ह डेमो दाखवतोय की कशा पद्धतीने आपली झाडं हिरवेपणाकडून पिवळेपणाकडं किंवा पिवळेपणाकडून हिरवेपणाकडे येतात. आता याच्यामध्ये काही झाडामध्ये असे नमुने आहेत की ज्या पण तुम्हाला पानाच्या शिरा किंवा पानं पिवळी पडताना दिसत आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला वाटतं की आपली बाग पिवळी पडते, परंतु त्याच्यानंतर तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर केलेला आहे आणि त्याच्यानंतरसुद्धा बाग तुम्हाला पिवळी दिसते, परंतु त्याच्यामध्ये काही बदल होत असतात आणि ते तुम्हाला ओळखता येणं गरजेचं आहे. म्हणूनच आपला आजचा हा व्हिडिओ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं यूट्यूब चॅनल कृषीगाथा A1मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जर या असं पान दिसत असेल आपल्या बगीच्यामध्ये, तर आपली बाग ही हिरवेपणाकडून पिवळेपणाकडे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण याच्यामध्ये सुद्धा फरक आहे. कारण अति जर पान पिवळं पडत चाललेलं असेल तर नंतर शिरासुद्धा या ठिकाणी पिवळ्या पिवळ्या पडत चालतात आणि त्याच्यानंतर आपली बाग किंवा आपल्या झाडावरची पानं ही पिवळे पडायला सुरुवात होतात. परंतु मित्रांनो, जर आपल्या बागेमध्ये जर याच्यापेक्षा वेगळं पान जर तुम्हाला दिसत असेल, म्हणजे या आकाराचं पान दिसत असेल, आता तुम्हाला वाटत असेल की याच्या ठिकाणी आता हे झाड आहे तर पूर्णपणे पिवळं पडू शकतं, तर तुम्हाला दाखवतोय की हे पान आहे, आता याच्यावरती प्रकार तसाच दिसतोय जवळजवळ, परंतु याच्यावरती ज्या शिरा आहेत तर ते हिरव्यागार दिसत आहेत आणि त्याच्यानंतर आपण ओळखणं गरजेचं आहे की हे जे पान आहे तर हळूहळू ग्रीन होत चाललं आहे आणि हे पूर्णपणे पिवळेपणाकडून हिरवेपणाकडे आता जाणार आहे. आणि त्याचाच एक डेमो दाखवतो तुम्हाला की ते पान कसं होणार नंतर, की ते पान या टाईपचं होणार. आता हे जे पान आहे तुम्हाला दाखवलेलं आता, तर आता हे पान जे दिसतंय तर आता ते पूर्णपणे ग्रीन होत आलेले आणि हळूहळू पूर्णपणे हे पान आता हिरवं होणार आहे थोड्याच दिवसामध्ये. आणि याच्यामध्ये जर तुमच्या बगीच्यामध्ये अशी पानं जर दिसत असेल सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तर याला झिंक फेरस तुम्ही जरी दिलं तरीसुद्धा व्यवस्थितरित्या हे कवर होतात. परंतु पूर्णची पूर्ण 6 अन्नद्रव्य तुम्ही जर झाडाला दिलं, म्हणजे जसं zinc, ferrous, boron, manganese, copper, molybdenum आणि सिलिकॉन या सर्व घटकाची जर पूर्तता तुम्ही आपल्या मोसंबी किंवा संत्रा बगीच्यामध्ये केली तर निश्चितच त्याचे 100% चांगले परिणाम आपल्याला लवकरात लवकर दिसून येतील. आणि मित्रांनो, त्याचबरोबर जर तुमच्या झाडावरची पानं जवळजवळ आता या बगीच्यामध्ये आपल्या बगीच्यामध्ये जवळजवळ चांगल्यापैकी झाडाची पानं ही पिवळी झालेली होती, परंतु आता हळूहळू ती ग्रीन होत चालली. आणि जसं की हे तुम्हाला ढगळा दिसत असेल की याच्यावरची काही पानं तुम्हाला अर्धवट पिवळी दिसत आहेत, अर्धवट हिरवी, परंतु काही पानं आहेत तर ती हिरवीगार झालेली आहे आणि तशीच सर्व पानं आता हळूहळू या आकाराची होऊन जाणार, म्हणजे हिरवीगार होणार आणि त्याच्यानंतर आपली बगीचा ही पूर्णपणे हिरवा दिसणार. सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता ओळखता येणं तर गरजेचं आहे, परंतु त्याचबरोबर जर पूर्णपणे पान पिवळं जर दिसत असेल तर असं समजून जा की आपल्या बगीचाला नत्राची कमतरता पडते, त्याचबरोबर मॉलिब्डेनमची कमतरता पडते. तुमच्या झाडाची काही पाने जर कडाने जळलेली दिसत असेल तर कॉपरची कमतरता पडते. आणि त्याचबरोबर जर आपल्या बगीच्यामध्ये काही पानावरती ठिपके, म्हणजे जसं की मी तुम्हाला आता एक पान तोडून दाखवतोय, तर या ठिकाणी असं पान जर दिसलं तर झिंक फेरसची कमतरतासुद्धा आपण या झाडाला पडलेली आहे असं आपण समजू शकतो. आणि त्याच्यानंतर ते अन्नद्रव्य किंवा ते सूक्ष्म अन्नद्रव्य जर आपण या ठिकाणी दिले तर 100% आपल्या झाडावरची सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता पूर्ण होणार. मित्रांनो, दुसरा विषय सांगतो तुम्हाला. दुसरा विषय राहिला आपला की जो आपल्या मोसंबी बगीच्यामध्ये मोसंबी किंवा संत्रा बगीच्याचा जो kynkar किंवा कॅन्सर रोग आपण म्हणू शकतो. कारण आपल्या मोसंबीच्या झाडामध्ये एक 15-20 झाडांना असा चांगल्यापैकी कॅन्करचा प्रादुर्भाव झालेला होता. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जसं पूर्णपणे झाडाच्या ज्या फांद्या आहेत तर ते सुद्धा वाळायला लागल्या होत्या आणि पूर्ण पानगळ या ठिकाणी आपल्या बगीच्याची झाली होती. परंतु त्याच्यानंतर आपण एक स्प्रे चांगला घेतला. म्हणजे स्प्रे कोणता घ्यायचा असतो, जो kynkar येतो किंवा त्याच्यामध्ये पानावरती पाठीमागच्या पानाच्या पाठीमागच्या साईडला पूर्णपणे तपकिरी भाग होतो आणि त्याच्यानंतर 100% आपल्याला या ठिकाणी तो kynkar आहे हे समजता येणं गरजेचं आहे. आणि पूर्णपणे पानं ही आपल्या झाडाची गळायला सुरुवात होतात. कवळी पानं, नवीन पानं ही बगीच्यावरून पूर्णपणे खाली झाडायला सुरुवात होतात आणि त्याच्यानंतर हळूहळू आपल्या झाडाच्या फांद्यासुद्धा वाळत चालतात आणि त्याच्यानंतर चांगल्यापैकी भयंकर नुकसान आपल्या या ठिकाणी होऊ शकतं. तसं 15-20 झाडांना थोडासा फटका बसलेला आहे आपल्या. आणि त्याच्यानंतर आपण एक स्प्रे घेणं गरजेचं आहे आणि तो स्प्रे म्हणजे आपण एक ब्लू कॉपर आणि त्याच्याबरोबर बॅक्टोक्लिन किंवा स्ट्रेप्टोसायक्लिनचा वापर 100% अवश्य करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर या समूळ रोगाचा नायनाट हा 100% होतो. कारण आता तुम्हाला दिसत असेल की ह्या झाडामध्ये आता तुम्हाला एकही पान पिवळं दिसत नाही किंवा पानं जी आहेत ती एकदम तंदुरुस्त दिसत आहेत. आणि पानाची जी झाडण्याची संख्या होती किंवा पानं खाली गळण्याची संख्या होती तर ती एकदम झिरोमध्ये झालेली आहे. आणि या ठिकाणी पूर्णपणे बगीचा जसा पूर्ववत कवर झालेला आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला 2 ते 2.5 ग्रॅमनं या ठिकाणी ब्लू कॉपरचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर अर्धा ग्रॅमनं बॅक्टोक्लिनचा किंवा आपण स्ट्रेप्टोसायक्लिनचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो आणि आपली मोसंबी बाग ही चांगली ठेवू शकतो. मित्रांनो, प्रॉपर चुनखडीयुक्त जमिनीमध्ये पाणी व्यवस्थापन चांगलं असणं गरजेचं आहे. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये मोसंबी बगीचा पिवळ्या पडण्यासारखी समस्या, त्याचबरोबर झाडामध्ये मुळसडीसारख्या समस्या आपल्याला उद्भवू शकतात. त्याच्यामुळं काही भाग हा आपण ठिबकने ओला करू शकतो आणि काही वेळेला आपण मधूनसुद्धा पाण्याचा फ्लोने वापर या ठिकाणी करू शकतो. आणि जर तुमची ड्रीप सतत चुनखडीयुक्त जमिनीमध्ये एकाच ठिकाणी असेल तर ड्रीप चेंज करून त्या ठिकाणी पाणी देऊ शकतो. परंतु एकाच ठिकाणी ड्रीपनं सततचं पाणी हे मोसंबी बगीच्यासाठी आणि चुनखडीयुक्त जमिनीमध्ये अतिशय घातक आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता जर पाहिली तर आपण या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्यासाठी आपण जर सूक्ष्म अन्नद्रव्य एकदा दिलेले आहेत चांगल्यापैकी आपल्याला मी दाखवल्याप्रमाणे बाग आपली चांगली दिसते.
तरीसुद्धा तुम्हाला जर कोणी म्हणत असेल की तुम्हाला अजून सूक्ष्म अन्नद्रव्य वापरण्याची गरज आहे, याच्यावरती अजून स्प्रे टाका, हे सोडा ते सोडा, तर तसं करू नका. तुमचा औषधावरती वाजवीपेक्षा जास्त खर्च होऊ शकतो. त्याच्यासाठी 1 ते 2 वेळेला आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर प्रति एकरसाठी 2 किलोचा करा, चांगल्या कंपनीचं प्रोडक्ट घ्या. आणि त्याचबरोबर या ठिकाणी झाडं हिरवी होत आहेत की पिवळी होत आहेत हे ओळखता येणं गरजेचं आहे. नेमकं डिसीज कोणता आहे, आजार कोणता आहे, झाडाचं खोड साडल्यामुळं आपली झाडं पिवळे पडतात की सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं झाडं पिवळे पडत आहेत की या ठिकाणी मूळ सड किंवा झाडांची झायलम फ्लोएम ज्या नळ्या असतात दोन, तर त्या नलिका बंद पडल्या म्हणून आपल्याला या ठिकाणी या सर्व समस्या येत आहेत की त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन चुकतंय म्हणून येतात. तर ह्या सर्व समस्या आपल्याला ओळखता येणं गरजेचं आहे. ज्या दिवशी आपण या सर्व समस्या ओळखू त्याच दिवशी आपण समृद्ध शेतकरी किंवा हुशार शेतकरी आपण म्हणून या ठिकाणी आपल्या बगीच्यामध्ये काम करू शकतो. या ठिकाणी लुटणाराची कमी नाही आणि लुटमार करणारे भरपूर आहेत आणि कोणी येऊन आपल्याला फसवू शकतात. त्याच्यासाठी औषधावरती खर्च करताना विचारपूर्वक करा, बगीच्याचं नेमकं नस ओळखा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती खर्च करायला सुरुवात करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या समस्याचं समाधान घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की येऊ. धन्यवाद.